सर्वांना सस्नेह जय जिजाऊ, रामकृष्ण हरी. मी ज्योतिताई जाधव, राहणार सिंदखेड राजा. आज पंचवीस डिसेंबर, आज मनुस्मृती दहन दिन आहे. आजच्याच दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाड या ठिकाणी मनुस्मृतीचं दहन केलं होतं. मग आपल्याला प्रश्न असा पडतो की इतका पुस्तकप्रेमी माणूस, ज्याने अनेक पुस्तकं वाचलेली आहेत, ज्ञान प्राप्त केलेलं आहे, ज्यांची स्वतःची लायब्ररी होती, अशा व्यक्तीनं एखादा ग्रंथ, एखादं पुस्तक का जाळलं असेल? तर त्याचाच अगदी थोडक्यात विवेचन आजच्या या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. आपण बघतो की जगाने फ्रेंच राज्यक्रांती झाली, त्यानंतर फ्रेंच राज्यक्रांतीने काही मानवी मूल्य जगाला दिली आणि ती जगाने स्वीकारली सुद्धा. त्यामध्ये समता, बंधुता आणि स्वातंत्र्य हे होतं की ही जे मानवी मूल्य आहे, जसं स्वातंत्र्य, प्रत्येक व्यक्ती ही जन्मतः स्वातंत्र्य आहे, तिच्यावर तिला कुणीही गुलाम बनवू शकत नाही. समता म्हणजे समाजातल्या प्रत्येक स्तरामध्ये, समाजातल्या प्रत्येक घटकामध्ये समता असावी. स्वातंत्र्य, समता आणि बंधुता, समाजामध्ये बंधुभाव असावा, देशामध्ये बंधुभाव असावा. ही मूल्य फ्रेंच राज्यक्रांतीने जगाला दिली आणि जगाने ती स्वीकारली सुद्धा. पण जेव्हा बाबासाहेबांनी हे सगळं वाचलं, हे ज्ञात केलं, याच्यावर विचार केला, तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की भारतात मात्र हे सगळे मूल्य अजूनही लोकांना माहीत नाहीत किंवा अजूनही लोक त्यातून बाहेर पडायला तयार नाहीत, ते मूल्य स्वीकारायला तयार नाहीत. मग त्यांनी याच्यात ज्यावेळी खोलवर जाऊन विचार केला तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की मनुस्मृती हा जो ग्रंथ आहे आणि ह्या ग्रंथांचा ह्या ग्रंथाचा हजारो वर्षाचा पगडा भारतीय समाजव्यवस्थेवर आहे आणि त्यामुळे इथली जनता त्याला झिडकारू शकत नाही, कारण तो जो विचार आहे, तो जो पगडा आहे, तो जो प्रभाव आहे, तो काही दशकातला, शतकातला नाही, तर हजारो वर्षापूर्वींचा समाज मनावर इथले आहे. आणि मनुस्मृती हा ग्रंथ असा होता की आपण पाहतो त्याच्यामधले जे काही श्लोक आहेत ते इतके म्हणजे विषमतावादी आहेत, त्यात एक अलिखित घटनाच म्हणू आपण ती त्या काळात असलेली होती. आणि त्याच्या काही श्लोकानुसार की ब्राह्मणांचा जन्म जो आहे तो ब्रह्माच्या मुखातून झालेला आहे, म्हणजेच ब्रह्म ब्राह्मण जे आहेत ते सर्वश्रेष्ठ आहेत, त्यांना सगळे अधिकार आहेत. ब्राह्मण कितीही तो मग दुष्ट असो, पापी असो, त्यांनी काहीही गुन्हा करो, तो सर्वश्रेष्ठच आहे. आणि शूद्र मात्र ज्याला आपण म्हणू की ब्रह्माच्या पायातून जन्मलेले आहेत आणि मग त्यांना मात्र कसलेही अधिकार नाहीत. त्यांनी गावकुसाबाहेर राहावं, गावात प्रवेश नाही. त्यांनी पानवठ्याला, तळा तलावाला असेल, विहिरीला असेल, गावाच्या सार्वजनिक विहिरीतून, पानवठ्यातून त्यांनी पाणी भरू नये, त्याला स्पर्शही करू नये. गावातली मेलेली गुरढोरं गावाबाहेर टाकणे, त्यानंतर गावातलं मलमूत्र साफ करणे, गावाची घाण साफ करणे, त्यांनी पूर्ण कपडेही घालू नयेत, स्वतः अन्नही शिजवू नये, ह्या अशा पद्धतीचे निर्बंध त्यांच्यावर लादलेले होते. अशा पद्धतीचे नियम अस्पृश्य समाजाला त्या ठिकाणी घालून देण्यात आलेले होते. आणि हे जे अस्पृश्य लोक होते ते सगळे गावकुसाबाहेर राहायचे, गावात प्रवेशसुद्धा त्यांना नाकारण्यात आला होता.
आणि मग हे सगळं मनुस्मृतीमध्ये लिखित आहे, त्याच्यामध्ये श्लोक आहेत असे, आणि ह्या श्लोकांचं अनुकरण किंवा याचं अनुकरण हजारो वर्षापासून भारतीय व्यव समाजव्यवस्थेमध्ये केलेलं आपल्याला दिसून येतं. मग बाबासाहेबांनी विचार केला की जर हे सगळं काही आपल्याला समूळ नष्ट करायचं असेल तर यावर एकच उपाय आहे, ते म्हणजे ही जी मनुस्मृती आहे ती आपण जाळली पाहिजे, ती नष्टच केली पाहिजे. कारण आपण बघतो की जसं आता बाबासाहेबांनीच नाही तर आपल्या सर्वांना माहीत आहे की मग तो पुरुष कुठल्याही जातीत जन्मलेला असो, पुरुष म्हणून किंवा जो मानव जात आहे, ज्यावेळेस आपण जन्माला येतो प्रत्येक व्यक्तीचा, मग कुठल्याही जातीतला असो धर्मातला असो, त्याचा जन्म हा आईच्या योनीतूनच होतो. प्रत्येक पुरुष, प्रत्येक मानव हा आईच्या उदरातूनच जन्माला येतो. मग कुणीतरी मुखातून जन्माला आलं, कुणीतरी पायातून जन्माला आलं, हे अतिशय म्हणजे याला कुठलाही बेस नाही, ह्या निर् म्हणजे कुठलाही याला आपण काय म्हणू अधिष्ठान नाही, काहीतरी काल्पनिक गोष्टी ह्या अशा त्यामध्ये मांडलेल्या होत्या. आणि त्याचा प्रभाव जर हजारो वर्ष एखाद्या समाजावर असेल, एखाद्या देशावर असेल, एखाद्या राष्ट्रावर असेल तर हे अतिशय जाचक आहे. किंवा यातून हा समाज बाहेर काढायचा असेल तर एकमेव पर्याय हा आहे की मनुस्मृती आता जाळली पाहिजे. आणि मग मनुस्मृतीचं महाड येथे महाडच्या परिषद महाड येथे परिषद भरली आणि त्या परिषदेत पंचवीस डिसेंबर रोजी या मनुस्मृतीचं दहन करण्यात आलं. आणि त्यानंतर अस्पृश्य लोकांना अनेक अधिकार त्या ठिकाणी बाबासाहेबांनी मिळवून दिले, हे आपल्या आपण पाहिलेलंच आहे. मग मनुस्मृती जाळली या घटनेला अनेक वर्ष झाले. त्यानंतर बाबासाहेबांनी संविधान लिहिलं, ते लागू झालं एकोणीसशे पन्नास साली आणि स सगळ्यांना समसमान असे अधिकार मिळाले. पण आज सुद्धा मनुस्मृती जाळून एवढे वर्ष झाल्यानंतर सुद्धा आजही आपल्याला कुठेतरी अशी जाणीव होते किंवा आपल्या व्हिडिओला आजचं जे टायटल आहे की मनुस्मृती आजही जिवंत आहे, हे मी असं का म्हणते, तर बांधवांनो, आज आपण पाहतो की पंढरपूरची वारी ही समतेचं प्रतीक मानली जाते. आपण जेव्हा वारीमध्ये जातो तेव्हा तिथं कुठलाही भेदभाव पाळला जात नाही, तिथं अनेक जाती धर्माचे लोक सहभागी होतात. पण जेव्हा आपण वारीतून घरी येतो, खरोखरच आपण त्या गोष्टीचं पालन करतो का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. की आजही आपल्या घरी जर व्यक्ती आली असेल तर आपण तिचा म्हणजे त्या व्यक्तीला विचारच करतो की कशा पद्धतीने ही व्यक्ती कुठल्या जातीतली, कुठल्या समाजातली असेल. मग खरोखरच आपण तो वारकरी धर्म घरी आल्यानंतर पाळतो का? बऱ्याच वेळा काय होतं की आपण आप एखादी अनोळखी व्यक्ती जेव्हा आपल्याला भेटते तेव्हा आपण तिच्या आडनावावरूनच विचार करतो किंवा विचार करायला लागतो की अंदाज बांधतो की ही व्यक्ती कोणत्या जातीची असेल. मग खरोखरच सांगा, मनुस्मृती आजही जिवंत आहे असं म्हणायला काय हरकत आहे?
किंवा आजही आपण पाहतो की धीरेंद्र शास्त्री नावाचा जो तो बुवा आहे त्याचे कार्यक्रम गावोगावी लागतात, आजकाल आयोजन होतं, हजारोच्या संख्येने लोक तिथे येतात आणि तो माणूस सर्वांसमोर बोलतो हे की या देशाला आता फक्त सनातन धर्मच वाचू शकतो, या देशाला सनातन धर्माचीच गरज आहे, असं जेव्हा म्हणतो तेव्हा खरोखरच वाटतं की मनुस्मृती आजही जिवंत आहे. त्यानंतर असाच एक दुसरा बाबा आहे ज्याचं नाव प्रदीप मिश्रा आहे, तो त्याच्या कार्यक्रमात गाणं म्हणतो की संविधान को बदलो हमको हिंदू राष्ट्र बनाना है, आणि त्याच्या तालावर लोक झुलतात, टाळ्या वाजवतात. खरोखरच हा सुद्धा व्यक्ती ज्यावेळी असं गाणं म्हणतो की संविधान को बदलो हमको हिंदू राष्ट्र बनाना है, आणि ह्या हिंदू राष्ट्राची जी कल्पना आहे ती खरोखरच आपल्याला जर मान्य असेल किंवा मान्य करावीशी वाटत असेल तर आज मनुस्मृती जिवंत आहे असं म्हणणं काय चुकीचं आहे का? आणि हे आपण का म्हणतो? कारण आपल्याला माहीतच नाही. जनसामान्य जे लोक आहेत, सामान्य लोकांना हिंदू राष्ट्रामध्ये म्हणजे नेमकं काय होणार आहे हे माहीत नाही. आपण फक्त तो माणूस गाणं म्हणतो किंवा काही लोक आज आग्रह धरतायत की आपल्याला हे राष्ट्र हिंदू राष्ट्र बनवायचं आहे, कारण हे हिंदू राष्ट्र जे आहे त्यात आपल्याला काय स्थान असणार आहे हे आपल्याला माहीतच नाही, म्हणून आपण त्या हिंदू राष्ट्राच्या नादी आज लागलेलो आहोत किंवा त्याचे झेंडे मिरवत आहोत. आपल्याला खरोखरच माहीत नाही की आपण हे हिंदू राष्ट्र करणार आहोत म्हणजे नेमकं काय करणार आहोत किंवा कशा पद्धतीचं ते राष्ट्र असणार आहे, त्या राष्ट्रामध्ये तुम्हा आम्हाला काय स्थान असणार आहे, बहुजन लोकांना त्यामध्ये कसली वागणूक मिळणार आहे हे माहीतच नाही. आणि विशेष करून स्त्रियांना, जे अगोदरचं सनातन राष्ट्र होतं त्यामध्ये स्त्रियांची जी परिस्थिती आहे ती अतिशय गुलामांसारखी होती. म्हणजे ते तुम्ही महिलांनो, मला कळकळीची विनंती आहे तुम्हाला की ते तुम्ही पुन्हा स्वीकारायला तयार आहात का? खरोखरच नवल वाटतं महिलांचं, ज्या महिला अशा कार्यक्रमांमध्ये जातात किंवा याचा आग्रह धरतात. तर कुठे ना कुठे जरी बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळली असली तरी आजही आपण असं म्हणू शकतो की मनुस्मृती जिवंत आहे आणि त्याचा प्रत्यय आपल्याला जर तुम्ही बारकाईने विचार केला तर समाजातल्या प्रत्येक घटकामध्ये दिसत असेल किंवा यापुढे करा तुम्हाला तो दिसून येईल. आणि मनुस्मृती जर खरोखर संपवायची असेल तर या विचारांना सुद्धा आपल्याला आता पुन्हा एकदा लढा देण्याची वेळ आलेली आहे की या विचारांविरुद्ध आपण लढलं पाहिजे, या विचारांविरुद्ध आपण बोललं पाहिजे आणि हा जो विचार आहे सनातन धर्माचा तो मुळापासून उखडून टाकला पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने मनुस्मृती जाळली असं म्हणता येईल. धन्यवाद. इथे थांबूया.